आमदार शिवाजीराव कर्डिले यांच्या निधनानंतर मतदारसंघातील कार्यकर्त्यांना बळ देण्यासाठी, त्यांच्या पाठीशी भक्कमपणे उभे राहण्यासाठी, त्यांची विकास कामे मार्गी लावण्यासाठी युवा नेते अक्षय कर्डिले यांची भूमिका महत्त्वाची असून अक्षय कर्डिले यांना या दुःखातून पुन्हा जनसामान्यांच्या सेवेत सक्रिय करण्यासाठी गुरुवार दिनांक सहा नोव्हेंबर रोजी सकाळी नऊ वाजता चिचोंडी शिराळ येथे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील, माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील, आमदार मोनिकाताई राजळे यांच्या प्रमुख उपस्थितीत एकोणचाळीस गावातील कार्यकर्त्यांचा निर्धार मेळावा आयोजित करण्यात आला असून या मेळाव्याच्या नियोजनाची पूर्वतयारी म्हणून शनिवारी आमदार कर्डिले यांच्या जनसंपर्क कार्यालयात प्रमुख कार्यकर्त्यांची महत्त्वपूर्ण बैठक पार पडली आहे. यावेळी सर्व कार्यकर्त्यांनी या निर्धार मेळाव्यासाठी मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे निश्चित केले आणि युवा नेते अक्षय कर्डिले यांच्या रूपाने आमदार शिवाजीराव कर्डिले यांचे विचार आणि कार्य पुढे घेऊन जाण्यासाठी अक्षय कर्डिले यांच्या पाठीशी भक्कमपणे उभे राहून त्यांना राजकीय पाठबळ देण्याची भूमिका घेतली आहे. यावेळी माजी सभापती काशीनाथ पाटील लवांडे, चेअरमन पुरुषोत्तम आठरे, मार्केट कमिटीचे संचालक वैभव खलाटे, अरुण रायकर, भाजपा मंडळ अध्यक्ष संतोष शिंदे, सुनील परदेशी, नंदकुमार लोखंडे, सुरेश चव्हाण, चेअरमन धीरज, अण्णासाहेब वाणेकर, मधुकर वांडेकर, रामकिसन वांडेकर, बाबाजी पालवे, डॉक्टर काशीनाथ ससाने, किशोर पालवे, प्रदीप टेमकर, शरद खंडागळे, मुज्जूभाई शेख, अर्जुन बुधवंत, नवनाथ आरोळे, गणेश शिंदे, अण्णासाहेब शिंदे, राहुल अकोलकर, पोपट लोमटे, अमोल भुजबळ, प्रताप जाधव, सचिन पवार, सरपंच श्रीकांत आटकर, उद्धव गीते, मच्छिंद्र लवांडे, प्रभाकर आठरे, अरुण देवापुंड, संजय स्वामी, बापू कुटे, रामेश्वर गीते, राजीव गर्जे, संदीप लवांडे, अस्लम शेख, लियाकत शेख, सतीश पालवे, गणेश शिदोरे, प्रणील सावंत, नवनाथ बाबा निंबाळकर, तुषार नांगरे, वहाब इनामदार, सचिन साळवे, शिक्षक नेते विजय अकोलकर, युवा नेते आबासाहेब अकोलकर, संचालक सुभाष अकोलकर, माजी सरपंच शिवाजी भाकरे, विवेक मोरे, गोपीनाथ अकोलकर, शेखर मोरे, भाऊ अकोलकर, महादेव नजन, प्रशांत अकोलकर, स्वीय सहाय्यक सोमनाथ वामन, अतुल वाबळे आदी प्रमुख कार्यकर्ते मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. प्रतिनिधी मयूर मुखेकर, करंजी.
ठिकाणी स्वर्गीय आमदार शिवाजीराव कर्डिले यांना कर्डिले साहेब यांना जाऊन आज पंधरा दिवस झालेले आहेत. त्यांच्या जाण्यामुळं खरोखरच एक सर्वसामान्याचा एक आधारस्तंभ गेलेला आहे. परंतु त्यांचा विचार पुढे नेण्यासाठी अक्षय दादाला आपल्याला सर्वांना साथ द्यायची आहे. त्यासाठी येत्या सहा तारखेला चिचोंडी या ठिकाणी निर्धार मेळावा ठेवला होता आणि त्या निर्धार मेळाव्याचं नियोजन आणि आयोजन करण्यासाठी आज ह्या या ठिकाणी ही बैठक ठेवली होती. आजची ही बैठक आणि या ठिकाणी आलेल्या कार्यकर्त्यांना असं लक्षात येतंय की खरोखर दोन हजार नऊ सारखी परिस्थिती निर्माण होऊ शकते. अक्षय दादाला आपल्याला कर्डिले साहेबाचा वारसा पुढे नेण्यासाठी अक्षय दादाला आपल्याला आमदार करायचं आहे. खरं पाहिलं तर आपण महाराष्ट्राचा इतिहास पाहिलेला आहे की ज्यावेळेस एखाद्या कुटुंबातील आमदार खासदार जात असेल तर त्या कुटुंबातलाच आमदार केला जातो आणि शक्यतो बिनविरोध केला जातो. त्यामुळं अक्षय दादाला या ठिकाणी बिनविरोध आमदार करावा आणि विरोधकांनी त्याचा मनाचा मोठेपणा दाखवावा अशी मी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. आणि जर नाही दाखवला तर ते येत्या सहा तारखेला होणाऱ्या निर्धार मेळाव्यातच आपल्या सर्वांना लक्षात येईल की अक्षय दादा माग ह्या चाळीस गावातील संपूर्ण जनता आणि पुढारी म्हणण्यापेक्षा गोरगरीब सर्व शेतकरी, सर्वसामान्य शेतमजूर सर्व अक्षय दादा माग राहतील आणि मग अक्षय दादाला या ठिकाणी आमदार करतील. त्यासाठी होणाऱ्या सहा तारखेच्या निर्धार मेळाव्यासाठी आपण सर्व कार्यकर्त्याची जबाबदारी आहे की प्रत्येक गावातून आपण मोठ्या संख्येने आपले कार्यकर्ते मतदार त्या ठिकाणी घेऊन यायचं आणि मोठं शक्ती प्रदर्शन त्या ठिकाणी करायचं. त्यासाठी आपण सर्वांनी त्या ठिकाणी अक्षय दादाला आमदार करायचा निर्धार करायचा, ते कराल अशी या ठिकाणी अपेक्षा करतो आणि माननीय आमदार शिवाजीराव कर्डिले साहेब यांना या ठिकाणी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि थांबतो.
चाळीस गावाच्या वतीनं शिराळा चिचोंडी या ठिकाणी निर्धार मेळाव्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. सर्वांच्याच उपस्थितीमध्ये खासदार साहेब असतील, नामदार साहेब असतील, आपले सुजयदादा असतील, मोनिकाताई असतील, यांच्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये हा निर्धार मेळावा त्या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. आपण सर्वांनी आवर्जून त्या मेळाव्यासाठी उपस्थित राहावं आणि आपल्या सुजयदादाला सुजयदादा त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत आणि आपल्याला आपले आदरणीय आमदार करण्यासाठी आणि आमदार साहेबांचं आपलं स्वप्न जे आहे ते पूर्ण करण्यासाठी आपण सर्वांनी उपस्थित राहावं अशा प्रकारचं एक आव्हान या ठिकाणी मी करतो. आपल्या तिसगाव परिसरात सर्वांनीच या ठिकाणी आवर्जून तन मन धनाने या ठिकाणी आपल्या स्वतःच्या गाड्या घेऊन त्या ठिकाणी उपस्थित राहावं अशा प्रकारचं आव्हान या ठिकाणी मी तुम्हाला करतो आणि थांबतो.
त्या निमित्ताने आयोजित आप बैठकीसाठी आपण सर्व उपस्थित आहोत. आत्ताच सर्वांनी सांगितल्याप्रमाणे कर्डिले साहेबांचा विचार घेऊन आपण सर्व राजकारणात आलो आणि तोच विचार अगदी पुढचे पन्नास वर्षे टिकेल एवढा मोठा साहेबांनी विचार दिलाय. तो विचार पुढे चालू ठेवण्यासाठी आपल्याला अक्षयदादांना खंबीरपणे साथ देण्यासाठी येत्या सहा तारखेला चिचोंडीमध्ये निर्धार मेळावा आयोजित केलेला आहे. त्या ठिकाणी आपण सर्वांनी उपस्थित राहायचंय. आता जेवढा साहेबांनी विकास या एकोणचाळीस गावात आपल्याला आमदार काय हे ज्यांनी दाखवून दिलं त्या साहेबांच्या ऋणातून उतराई होण्यासाठी आपण सगळ्यांनी ताकदीने त्या मेळाव्यासाठी उपस्थित राहायचंय आणि भविष्यात जो पण विकास किंवा आपल्या जीवनाची जडणघडण करायची ती फक्त अक्षयदादांच्या पाठीमागं उभा राहून आपण ताकदीने उभा राहून अक्षयदादांना आमदार करण्यासाठी आपण सगळे तन मन धनाने प्रयत्न करू आणि करणार आहोत, एवढीच या ठिकाणी ग्वाही देतो आणि याच ठिकाणी थांबतो. आपण सर्वांनी येत्या सहा तारखेला बहुसंख्येने उपस्थित राहायचंय एवढी पुनश्च एकदा सर्वांना हात जोडून विनंती करतो आणि याच ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
येत्या सहा तारखेला चिचोंडी येथे या ठिकाणी निर्धार मेळावा अक्षयदादा यांच्या पाठीमागं सर्व जनता राहणार आहे यासाठी निर्धार मेळावा आयोजित केलेला आहे. खरं तर आपल्या सर्वांना माहीत आहे की कर्डिले साहेब यांना आपल्यातून जाऊन आज पंधरा वीस दिवस झाले आणि ह्या परिसरामध्ये एक अचानक खूप मोठी शोककळा पसरली आणि कर्डिले आमदार आम साहेबांचं काम आपल्या सर्वांना माहिती आहे. अशी परिसरातली वाडी नाही, वस्ती नाही, असं ठिकाण नाही तर कर्डिले साहेब त्या ठिकाणी गेले नाही आणि त्यांचा विकास निधी त्या ठिकाणी पोहोचलेला नाही. पण अचानक दुर्दैवी वेळ ही आपल्यावर आली आली असताना आपण सर्व कार्यकर्त्यांची जबाबदारी खऱ्या अर्थाने आता जास्त वाढलेली आहे. कारण साहेब असताना आपण साहेबांच्याकडे ज्या अधिकाऱ्याने जात होतो, ज्या एकदम घरातला माणूस म्हणून आपण साहेबाकडे आपल्या अडचणी घेऊन जात होतो, त्याच पद्धतीने आपण जर पाहिलं तर गेल्या दीड दोन वर्षापासून अक्षयदादाही सुद्धा आपल्या परिसरामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीचं काम करत होते. पण आता त्यांच्यावर खर खूप दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे आणि त्यांना खरं तर निर्धार देण्यासाठी आता कार्यकर्त्यांनी आपली कंबर कसलेली आहे आणि तेच दाखवून देण्यासाठी येत्या सहा तारखेला सर्व कार्यकर्त्यांनी अतिशय मोठ्या प्रमाणात उत्सुकतेने सहा तारखेला ते चिचोंडी या ठिकाणी उपस्थित राहतील. सर्व जनता, सर्व कार्यकर्ते, भारतीय जनता पार्टीचे सर्व नेते हे आजही या कर्डिले साहेबांमागं जोपर्यंत अक्षयदादा आणि कर्डिले साहेब यांचं काम आणि नाव जिवंत आहे तोपर्यंत निश्चित राहतील, यात काही शंका नाही. आणि अतिशय ताकदीनं तो मेळावा यशस्वी पार करण्यासाठी कार्यकर्ते खूप मोठ्या प्रमाणात कष्ट घेणार आहे. मी सर्व या निमित्ताने विरोधकांना विनंती करेन की परिसरामध्ये आपण पाहिलं की असं गाव नाही, असं वस्ती नाही, त्या ठिकाणी साहेबांचा विकास निधी गेलेला नाही आणि मग त्यांच्या कार्यातून उतराई होण्यासाठी आपल्याला आता अक्षयदादांच्या पाठीमागे उभं राहण्यासाठी विरोधकांनी आम्हाला या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं राजकारण न करता येत्या काळामध्ये कर्डिले अक्षयदादांना संधी द्यावी अशी मी सर्व भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी विनंती करतो. आणि निश्चित येणाऱ्या काळामध्ये जी निवडणूक किंवा काही निवडणूक लागली तर ती निश्चित बिनविरोध होऊन सर्व जनता अक्षयदादा पाठीमागे उभा राहील, हेच या निमित्ताने आम्ही सांगू इच्छितो. आपण सर्वांनी मोठ्या संख्येने सात तारखेला उपस्थित राहावं अशी मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांना विनंती करतो. आणि
येत्या सहा तारखेला राहुरीनगर पाथर्डीमध्ये मतदारसंघामध्ये पाथर्डी तालुक्याच्या एकोणचाळीस गावाच्या वतीने माननीय आमदार कैलासवासी शिवाजीराव कर्डिले गेल्यानंतर एक फार मोठी पोकळी या परिसरामध्ये निर्माण झालेली आहे. सर्व कार्यकर्ते हतबल झालेले आहेत. ते नेतृत्व करत असताना साहेबांनी दिलेलं प्रेम आणि प्रेम आणि प्रत्येक ठिकाणी खंबीरपणे पाठीशी उभा राहणारं नेतृत्व आज आपल्यातून गेलेलं आहे. त्यामुळे सर्व कार्यकर्ते दुःखद भावनेत आहेत. त्या दुःखद भावना जरी आपल्या सर्वांच्या असतील तरी सुद्धा साहेबांनी जे तीस वर्षापासून सातत्याने जिरायत भागाचे प्रश्न असतील, जिल्हा बँकेच्या माध्यमातून शेतकऱ्याचे जिरायतदाराचे प्रश्न सोडवण्यासाठी आपल्या आयुष्यातील तीस वर्ष खर्च केले. त्या नेतृत्वाच्या जाण्याने निश्चितप्रमाणे फार मोठी पोकळी जरी निर्माण झालेली असती तरी त्यांच्या विचाराचा वारसा घेऊन किंवा त्यांच्या रक्तातील असलेले गुण घेऊन आपल्या समोर आपल्या सर्वांना अक्षयदादाला खंबीरपणे या मतदारसंघामध्ये उभं करायचे. ते या कारणासाठी उभं करायचे की साहेबांचे विचार साहेबांचे विचार सातत्याने साहेब चंद्रसूर्य आहेत तोपर्यंत राहतीलच, पण त्या विचाराची कास धरून ज्या कुटुंबियामागे गेल्या तीस वर्षापासून सर्वसामान्य जनता आहे त्या जनते पोटी कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी अक्षयदादाला आपल्याला खंबीरपणे उभं करायचे. त्यासाठी सर्व कार्यकर्त्यांनी एकत्रित येऊन आपले गटतट विसरून आपल्याला ज्यावेळेस दोन हजार नऊ ला पाथर्डी तालुक्यातून जे ऐंशी टक्के मतदान या ठिकाणी झालं होतं त्याप्रमाणे आताच दादांनी केलेल्या आव्हानाप्रमाणे निवडणूक ही हक्काची साहेबांची होती, साहेब निवडून आले होते, तरी सुद्धा विरोधकांनी सर्वांनी आमच्या एकोणचाळीस गावाच्या वतीने त्यांना विनंती राहील की अक्षयदादाला बिनविरोध आमदार केलं पाहिजे. जर तुम्ही केलं नाही तर जनता तर यांना आमदार केल्याशिवाय निश्चित या ठिकाणी राहणार नाही असं मला जाहीरपणे वाटतं. तुम्ही सर्वांनी व कार्यकर्त्यांनी एक दिलानी आपण स्वतः आमदार शिवाजीराव कर्डिले साहेबांचे विचार प्रत्येकाच्या हृदयात आहेत, ते विचार आपल्याला गावातल्या सर्वसामान्य जनतेला किंवा सर्वसामान्य जनतेच्या हितासाठी आपल्याला ते जोपासायचे आणि त्याला नेतृत्व करण्यासाठी आपल्या समोर अक्षयदादा यापुढे उभे आहेत. त्यांच्या पाठीमागे आपण खंबीरपणे उभं राहावं असं मला तुम्हाला या ठिकाणी जाहीर आवाहन करायचंय. येत्या सहा तारखेला प्रत्येक गावातून मोठ्या संख्येने आपण सर्वांनी जय बजरंग मंगल कार्यालय शिराळ चिचोंडी या ठिकाणी नऊ वाजता उपस्थित राहावं. त्या ठिकाणी नामदार राधाकृष्ण विखे पाटील, खासदार सुजयदादा विखे पाटील आणि आमदार मोनिकाताई राजळे यांच्या नेतृत्वाखाली हा निर्धार मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे. तरी सर्वांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे एवढीच तुम्हाला विनंती करतो आणि थांबतो.
येत्या सहा नोव्हेंबरला तिथून येथे अक्षय कर्डिलेंना सपोर्ट करण्यासाठी, पाठिंबा देण्यासाठी एकोणचाळीस गावांचा एक निर्धार मेळावा तिथून होत आहे. तर सर्व जनतेला आम्ही आव्हान केलं की त्या निर्धार मेळाव्याला यावं.
पंधरा वीस वर्ष या तालुक्यामध्ये, या मतदारसंघामध्ये कर्डिले साहेबांनी गरिबांचा आवाज म्हणून जे काम केलं, त्या गरीब माणसाला प्रश्नाला जो न्याय दिला आणि त्याची आठवण म्हणून आणि त्यांना त्यांच्या विचाराला एक श्रद्धांजली म्हणून अक्षय कर्डिले यांच्या पाठी ठाम उभा राहून त्यांना पूर्ण राजकीय ताकद त्यांच्या पाठीशी उभा करावी आणि विरोधकांनी सुद्धा त्या गोष्टीचा विचार करावा आणि राहिलेले जे चार वर्ष त्यांचे आहेत ते त्यांना बिनविरोध काम करण्याची संधी त्या मतदारसंघामध्ये सर्वांनी द्यावी अशी एक विनंती या निमित्तानं मी करतो. आज या महाराष्ट्रामध्ये भाजपचं सरकार आहे, दोनशे बत्तीस आमदारांचं या ठिकाणी बहुमत आहे आणि म्हणून आपली कामं पूर्ण व्हावीत, आणखी नवीन कामं आपले जी आपण सुचवलेत त्यालाही न्याय मिळावा आणि म्हणून त्या कामाची पूर्तता होण्यासाठी अक्षय कर्डिले यांना पूर्ण ताकदीने या रिंगणामध्ये उतरून त्यांना सपोर्ट करून पाठिंबा देऊन त्यांना फार मोठ्या मताधिक्यांनी निवडून आणावं आणि अखेरची श्रद्धांजली म्हणून कर्डिले साहेबाला द्यावी एवढीच कार्यकर्त्याला विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो.